तेलंगणा येथून निघालेले पती पत्नी बेपत्ता. तेलंगणा राज्यात नोकरी करीत असलेले कुटुंब आपल्या गावाकडे येत असताना बेपत्ता झाल्याची घटना सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान घडली. यामध्ये पती पत्नी दोघेही बेपत्ता असल्याचे सांगण्या सांगण्यात येत आहे. पदमसिंग दामू पाटील वय एकोणपन्नास वर्ष व सौ नम्रता पदमसिंग पाटील वय पंचेचाळीस वर्ष असे या बेपत्ता झालेल्या पतीपत्नीचे नाव आहे. याबाबत संदीप रमेश पाटील, राहणार वाघुलखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, खानदेश यांनी आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी नांदुरा पोलिसात माहिती दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की बेपत्ता असलेले पदमसिंग पाटील व नम्रता पाटील हे नोकरीनिमित्त तेलंगणा राज्यात असून ते गावी येण्याकरिता दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी आपल्या चार चाकी कारने निघाले असता वडनेर, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा शिवारात त्यांचे लोकेशन शेवटचे मिळून आले, परंतु ते अजूनही घरी परतले नाही. त्याचा नातेवाईकांकडे व परिसरात शोध घेतला, मात्र मिळून आले नाही. असा फिर्यादीच्या माहितीवरून नांदुरा पोलिसात मिसिंग दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार हे करीत आहेत.